हॅलो, येस, तर फायनली आम्ही चाललोय Aadrai ट्रेकला. आता प्रांजी प्रा प्रांजलीमध्ये आलोय नाश्ता करा. मन्या घागायला गेलाय, रोहित, सोप्या. आता नदीचा व्ह्यू बघतोय.
यो
चलो, आम्ही चाललोय Aadrai trek.
ये
इथे आपण इन्फॉर्मेशन द्या, इन्फॉर्मेशन. तर Aadrai ट्रेकला आलोय आम्ही. इथे पिंपळदोघा डॅम आहे, तिकडे पन्नास रुपये घेतात आधी, पन्नास रुपये एंट्री फी आहे. त्यानंतर आम्ही गाईडचे विचारले होते, तर गाईडचा आठशे रुपये बोलला, तर आम्ही सहाशे रुपये आणलाय. आणि हा रेनकोट घेतला, रेनकोट दोनशे रुपये रेनकोट घेतलाय.
रेनकोट विसरला असेल तर रेनकोट पण देतात. दोनशे रुपयाचा रेनकोट.
आणि जेवायची सोय असेल तर त्यांना सांगावं लागतं आधी. बाकी तर एक नंबर क्लायमेट आहे, एक नंबर म्हणजे एक नंबर. धुका आहेत, आता बघू धुकं कधी जातील. नशिबाने आम्हाला भेटला तर ठीक आहे. चलो, धबधबे बघा कसले सुपर्ब. आणि ही आपली गँग, ही गुलाबी साडी, लाली लाल. नाही नाही म्हणतात ट्रेकला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे सुंदर वातावरण. आता हा घेतला काय हे आपले गाईड आहेत रवी दादा. आणि हे पाणी जात आहे काळू धबधब्याला. विचार करा कसला फोर्स असेल पाण्याला, पुरेपूर पाण्याला. तर भावा स्वप्नील भावा, कसं वाटतंय? कसं वाटतंय?
लय भारी,
छाक काय एकदम छाक.
एकदम जाक.
पोरं काय ऐकत नाही आता, फुल ट्रेकर झालेत.
फ्रेंडशिप डे स्पेशल ट्रेक आमचा Aadrai trek.
मायला कडक.
बघूया गेल्यावर आम्हाला तो व्ह्यू प्राप्त होतोय की नाही बघण्याचा,
हा, मेन तर ते की व्ह्यू भेटेल की नाही. होप सो व्ह्यू भेटेल, कारण
कारण की असंच आमच्या बरोबर वातावरणाने खूप घात केलेला आहे.
मरणाची धुकं आहे, मरणाचं धुकं आहे. पाणी वगैरे सटक आहे. रोड चांगला आहे पण म्हणजे असं हे नाही, रस्ता आहे.
गाईला पण दाखव रे आपल्या.
दाखवलं ना बाबा, नाही तो माझ्या व्ह्यू ह्याच्यात आहे ना. आणि पब्लिक पण खूप मजबूत आहे, तर गर्दी बऱ्यापैकी आहे.
चिखलाचा रस्ता आहे अशा प्रकारे.
आपण आला तर सांभाळून न्यावे.
अण्णा, अजून एक अजून एक वॉटर क्रॉसिंग.
ओ तेरी.
मस्त एक छान असं टुमदार असं घर तिकडे, भात शेती. आणि हे आम्ही बेकार वॉटर क्रॉसिंग, बेकार. त्याच्यात सोप्या कसा राहील, तग धरेल काय माहिती. व्हिडिओ आहे, स्क्रीन बंद झाली आहे. खूप भयानक भयानक असा पाऊस, खूप भयानक पाऊस. आम्हाला काय दिसत नाहीये समोर तर. आणि ही आली वॉटर क्रॉसिंग नंबर दोन.
या अथांग प्रवाहामध्ये आमचं भूषवणं कसं तग धरेल हेच बघायचं आम्हाला. चला बघूया.
तर आता रेनकोट घालूया, लय दिसतोय. आणि गोप्रोची गोप्रो भरतीत नाहीये, तर आपण बघू आता कसं होतं.
तीन टपाक डम डम
तीन टपाल डमडम. म्हणजे आम्ही चाललोय सोप्याला धरून. सोप्या
गाड भरले.
पण मजा येते. म्हणून मी रे.
तीन टपाक डम डम.
लय फाटले.
पण जाम मजा वाटली.
अजून एक, अजून एक, अजून एक मित्रा अजून
यांनी ठरवलं ते की आज माझी गाड मारायची रे.
नाही. छोटी आहे ही वॉटर क्रॉसिंग थ्री, ही छोटी वॉटर क्रॉसिंग आहे. म्हणजे पाहिजे बॅकअप किती असतो रे? किती वेळ व्हिडिओ चालते? किती वेळ व्हिडिओ चालेल?
मगाशी पंचेचाळीस टक्के होती, चालू केला तर पंचेचाळीस टक्के.
मग किती वेळ राहील म्हणजे व्हिडिओ? किती मिनिटाची व्हिडिओ बनेल?
दोन मिनिटं बनव आणि बंद कर.
थोडं थोडं बनव आणि बंद करत जा मग.
थांब, ए, थांब, ए, ए, चल की पुढे.
चिम टपाक डमडम.
मला घे.
तिसरी वॉटर क्रॉसिंग पार केलेली आहे अशा पद्धतीने.
या गोष्टीची मला अत्यंत भीती वाटते, तीच गोष्ट आज मी करतोय.
पाणी पाणी. रवी दादा कुठे? ते रवी दादा मागे राहिले वाटतं.
A few moments later.
सगळं हलतोय मोबाईलचं काय, आम्ही पण हलतोय. आम्ही आता वाट बघतोय,
वीस मिनिटं आहे, त्यांनी काही विचारतात काढले.
पब्लिक निघत चालली आहेत, कंटाळले आहेत. थोडा वेळ वाट बघू, मग निघून जाऊ, काय ऑप्शन नाही.
आमची वाट बघ. फक्त हवा पाच चालू केलं, वेट कर ना.
अशा प्रकारे ट्रेक बऱ्याच झालेला आहे. बाहेर निघालोय, धबधबा काय भेटला नाही. आणि हा मन्या बघा लगेच कसं झाला.
आम्ही पट्टीचे ट्रेकर.
छान पण छान ट्रेक होता, एकदम मस्त सोपा ट्रेक आहे. तो धबधबा भेटला पाहिजे, दिसला पाहिजे. सुपर फ्लो होता धबधब्याचा, थोडं थोडा थोडा दिसला असा, पण ते काय तेवढी मजा नाही.
आमच्या सगळ्यांचे मिळून शूटिंग दोन सेकंदात होतो.
हा एकदम दोन सेकंदात. होप सो गणपती नंतर एकदा येईल. हे इकडचे बोले गणपती नंतर या, छान व्ह्यू भेटेल.
Will be back.
धुकं बिकं कमी असेल, पाऊस कमी असेल, त्यामुळे बघू आता. आज मस्त एकदम जबरदस्त क्लायमेट आहे.
आहटें हो रही तेरी दिल के दर पे मेरे, तू यही है कहीं ना कहीं। आहटें हो रही तेरी दिल के दर पे मेरे, तू यही है कहीं।